नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोमोमध्ये एकदम रंग अंगावर पडल्यामुळे अधिपती आणि अक्षराचे डोळे झाकतात. ते दोघेही रंग झटकतात आणि समोर बघतात. आता दोघांना पण खूप आनंद होतो. अक्षरा हसत म्हणते अधिपती, अधिपती हसत म्हणतो मास्तरीनबाई. दुर्गी आणि भुवनेश्वरी बोलत असतात. दुर्गी म्हणते ताई, तू एवढी नाराज का झाली? तू मोठ्या मालकासनी रंग लावायला गेली होती ना, लावला नाही का? आणि त्यांनी पण तुला लावला नाही. काय म्हणायचं या मोठ्या मालकांना? त्या म्हाताऱ्याचा माज काय अजून कमी होत नाही. भुवनेश्वरी म्हणते दुर्गे नीट बोल, तुला ठाव आहे ना का विसरली? त्या घरचे मालक आहेत. दुर्गी म्हणते तसं नाही ग ताई, तुझ्याकडे बघून लई वाईट वाटतं बघ. एवढी वर्ष झालं तू त्या माणसावर प्रेम करते, पण तो काय टचकी मस होत नाही. आणि हे सगळं झालं ना त्या मास्तरडीमुळे, नाहीतर तुझं लग्न झालं असतं गं. ह्या घरची तू कायद्याने मालकीण झाली असती. त्या मास्तरडीला ना तेवढ्यात दुर्गीला फोन येतो. ती म्हणते हॅलो. ती मोठ्याने ओरडते काय? तिच्या पायाखालची जमीनच सरकते. पण ती सांगते तिथं काय होईल ना मला फोन करून सांग. भुवनेश्वरी म्हणते काय गं, एवढं काय झालं, तू गप का झाली? दुर्गी म्हणते ताई, ती मास्तरडी आणि अधिपती शाळेत भेटलेत. भुवनेश्वरी म्हणते काय, अधिपती शाळेत का गेले? आणि त्या मास्तरणीला आज सुट्टी होती ना, म्हणजे या दोघांची भेट कुणी घडून आणली? अक्षर म्हणते अधिपती ऐका ना, मला बोलायचं आहे तुमच्याशी. अधिपती म्हणतो मला पण बोलायचं आहे. ती म्हणते मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर म्हणतो मला पण खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण तुम्ही बोला. दुर्गी म्हणते ताई आता काय करायचं? त्या मास्तरणीने अधिपतीला सगळं सांगून टाकलं तर? अगं त्यासनी कळालं ना ते बाप होणारे, तर ते समद विसरून जातील. भुई म्हणते नाही नाही, असं होता कामा नये. काही झालं तरी मी त्या मास्तरडीची वाट लावणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.